कालच राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती झाली. युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची सुद्धा मी या दोघांना सुद्धा जे आहे आदरांजली अर्पण करतो. आणि आपल्या मगाशी शीतल साठे, सचिन माळी यांनी जे गायलं, त्या जिजा मातेनं जे आहे या सगळे बारा बलुतेदार ओबीसी समाजाचे, भटक्या विमुक्त समाजाचे बघा इथे सगळे बसलेले आहेत, वेगवेगळे जे आहेत आपले, कोण गारुडी आहे, कोण मरिआईवाला आहे, कोण कोण सुतार आहे, कोण लोहार आहे, कोण काय आहे, कोण सगळे येऊन बसले. या सगळ्यांना बरोबर घेऊन महाराजांना ताकद दिली. इतिहास वाचा, इतिहास वाचताना असं कोणी म्हणत नाही की शिवाजी महाराज मराठा सैनिक घेऊन लढले. इतिहासात हेच नमूद आहे की छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना घेऊन लढले, ते हे मावळे आहे, ते मावळे हे आहे. पण आता छत्रपतींचं नाव घेतलं जात आहे आणि आमच्यावर हल्ले केले जात आहे. छत्रपतीसाठी प्राणाची बाजी लावणार ते हे बसलेले आहे तिकडे, त्यांची तुम्ही घरं पेटवता, लायकी काढतात आमची. मगाशी सांगितलेले सगळे महाराजांबरोबर लढलेच, अनेक संत वाङ्मयीनकार या ओबीसी समाजाने दिले ना, आमची लायकी काढते तुम्ही. संत जगनाडे महाराज तेली, संत नामदेव शिंपी, संत सेना न्हावी, सावता माळी, चोखा मेळा महार, संत गोरा कुंभार, नरहरी सोनार, रोहिदास चर्मकार, जगद्गुरु संत तुकाराम कुणबी समाज आहे. लायकी काढते आमचा, आम्हाला एवढं दुःख झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचं संविधान लिहिलं, घटना लिहिली. दलित समाजातील बाबासाहेबांचं तुम्ही चरित्र वाचा. कपडा घ्यायला गेले नवीन आणि दिला कोणी तरी तो नवीन कपडा त्यांनी वापरायचा नाही, तो चिखलामध्ये त्याला घासायचा, तो फाडायचा, त्याच्यातला तुकडा काढायचा आणि लंगोटी घालून मग जायचा. बाबासाहेब अशा परिस्थितीमध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले. वाचा तुम्ही त्या बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र. आणि मग त्यांनी जे आहे संविधान असं लिहिलं की अख्ख्या जगामध्ये नवीन राष्ट्र निर्माण झालं तरी या संविधानाचा अभ्यास केला जातो. भारताबरोबर इतर अनेक देश स्वतंत्र झाले, तिथे लोकशाही संपली, मिलिटरी आली, परत लोकशाही आली, परत मिलिटरी आली. पण हा हिंदुस्तान वेगवेगळ्या राज्याचा, वेगवेगळ्या भाषेचा, वेगवेगळ्या धर्माचा, वेगवेगळ्या पंथाचा आज पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एकत्र आहे. याचं कारण बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान. तुम्ही आमची लायकी काढता. बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न म्हणून आज आम्ही त्यांना मानतो नाही, जग मानत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गोपीनाथराव मुंडे यायला पाहिजे होते, या आपल्यामध्ये राहायला पाहिजे होते. या बीडमध्ये मोठे मोठे नेते आहेत, पण आज आम्ही सगळे छोटे छोटे लोक इकडे बसलेलो आहोत. कोणी काय कारण सांगतात, कोणी काय कारण सांगतात, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, मुश्किलों के दौर में हर कोई, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किल एक मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है.